आपल्याला या व्हिडिओसाठी प्रश्न असा दिलेला आहे की इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या सात छेद दोन पट विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत व उर्वरित दोन विद्यार्थी वर्गात अभ्यास करीत बसले आहेत, तर त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या किती? आपल्याला त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या शोधायची आहे. मग ही जी एकूण विद्यार्थी संख्या आहे ती आपण एक्स मानूया. तर इथे लिहून घ्यायचं आहे एकूण विद्यार्थी संख्या एक्स मानू. आता यावरून आपण समीकरण तयार करून घेऊया. तर इथे लिहून घ्यायचं आहे दिलेल्या अटीवरून. तर बघा, हे जे एकूण विद्यार्थी आहेत त्याचे दोन भाग आहेत. काही विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत, काही विद्यार्थी वर्गात अभ्यास करीत बसले आहेत. म्हणजे या दोघांची जर आपण बेरीज केली तर एकूण विद्यार्थी हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. तर बघा, मैदानावर खेळणारे विद्यार्थी किती आहेत, तर एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या सात छेद दोन पट. सात छेद दोन पट म्हणजे या सात छेद दोनने आपण गुणाकार करायचा आहे, म्हणून सात छेद दोन. आणि हा गुणाकार कोणासोबत होईल, तर एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळासोबत. एकूण विद्यार्थी संख्या आपण एक्स मानलेली आहे, मग त्याचं वर्गमूळ काय येईल, वर्गमुळात एक्स. ओके, आणि उरलेले विद्यार्थी काय आहेत, तर ते वर्गात अभ्यास करीत बसलेले आहेत, मग त्यांची आपण बेरीज करायची आहे आणि ते विद्यार्थी आहेत दोन. आणि ह्या दोघांची बेरीज किती येईल, तर ह्या दोघांची बेरीज येते एकूण विद्यार्थी, आणि एकूण विद्यार्थी आपण मानलेला आहे एक्स. इतकं झालं. आता बघा, आपल्याला हे जे समीकरण मिळालेलं आहे त्याच्यात वर्गमूळ चिन्ह आहे आणि त्यामुळे आपल्याला हे समीकरण सोडवणं थोडंसं कठीण जाईल. मग आपण काय करूयात, हे जे वर्गमुळात एक्स आहे त्याला ए मानूयात. वर्गमुळात एक्स बरोबर ए मानू. आता बघा, जर वर्गमुळात एक्स आपण ए मानलेला आहे तर एक्स कधी येतं, वर्गमुळात एक्सचा जर आपण वर्ग केला तर एक्स येतं, म्हणून आपण इथे एक्स बरोबर डाव्या बाजूचा वर्ग केला तर उजव्या बाजूचा देखील वर्ग करावा लागेल. तर इथे वर्गमुळात एक्सचा वर्ग केला, एक्स आला, तर ए चा देखील आपण वर्ग केला. चला, इतकं झालं. आता आपण काय करूयात, ह्या किमती या समीकरणामध्ये भरूयात. म्हणून सात छेद दोन जसंच्या तसं आलं, वर्गमुळात एक्स ऐवजी आपण लिहिलं ए अधिक दोन बरोबर एक्स ऐवजी आपण लिहायचं आहे ए चा वर्ग. आता आपल्याला जे नवीन समीकरण मिळालेलं आहे त्या समीकरणामध्ये अंश आणि छेद आहे, तर हा छेद काढून टाकण्यासाठी काय करावं लागेल, तर छेद दोन आहे म्हणून सर्व पदांना आपण दोनने गुणाकार करूया. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे सर्व पदांना दोनने गुणू. म्हणून आता लिहून घ्यायचं आहे. पहिलं पद आहे सात छेद दोन गुणिले ए गुणिले दोन. त्यानंतर दुसरं पद आहे अधिक दोन, त्याला देखील दोनने गुणाकार करायचा आहे, बरोबरचं चिन्ह. त्यानंतर ए वर्ग आहे, त्याला देखील दोनने गुणाकार करायचा आहे. तर आता इथे काय होईल बघा, तर छेदाचा दोन आणि अंशाचा दोन निघून गेला, त्यामुळे इथे काय राहिलं सात गुणिले ए, उत्तर आलं सात ए. त्यानंतर दोन गुणिले दोन उत्तर आलं चार, बरोबर ए वर्ग गुणिले दोन दोन ए वर्ग. इतकं झालं. आता आपण बाजूला लिहून घेऊया. आता सर्वात अगोदर आपण वर्गपद लिहूया, म्हणून दोन ए वर्ग. त्यानंतर ही जी दोन्ही पदं आहेत ती दोन्ही पदं आपण वर्गपदाच्या बाजूला घेऊयात, त्यामुळे ही दोन्ही पदं दुसऱ्या बाजूला आल्यानंतर अधिकची वजा होतील, म्हणून वजा सात ए वजा चार आणि सर्व पदं एकाच बाजूला आणल्यामुळे बरोबर चिन्हाच्या पलीकडे राहिलं शून्य. तर आपल्याला इथे हे एक वर्ग समीकरण मिळालेलं आहे. आता हे वर्ग समीकरण आपण अवयव पद्धतीने सोडवूया. अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी काय करावं लागेल, तर वर्गपदाचा जो सहगुणक आहे त्याचा गुणाकार स्थिर पदासोबत करावा लागेल आणि हा जो गुणाकार आहे तो येतो वजा आठ. मग ह्या वजा आठचे आपल्याला अवयव करायचे. काय अवयव करायचे, तर त्यांची वजाबाकी ही वजा सात आली पाहिजे. तर कुणाची वजाबाकी सात येते, तर आठ आणि एक यांची वजाबाकी जर केली तर उत्तर सात येते आणि हे उत्तर वजा पाहिजे, त्यामुळे आठला वजा चिन्ह देऊयात आणि एकला धन चिन्ह देऊयात. आता इथे काय झालं बघा, दोघांचेही चिन्ह वेगवेगळं असल्यामुळे ह्यांची वजाबाकी झाली आणि वजाबाकी वजा सात आलेली आहे. आपल्याला अवयव मिळाले. आता हे अवयव आपण समीकरणामध्ये भरूयात. म्हणून वर्गपद आहे दोन ए, पहिला अवयव आहे वजा आठ, त्याच्यासोबत आपण चल द्यायचा आहे ए, त्यानंतर अधिक एक आहे आणि चल आहे ए, तर अधिक एक हा सहगुणक नाही लिहिला तरी चालेल, डायरेक्टली आपण ए लिहूयात. त्यानंतर वजा चार बरोबर शून्य. आता इथे आपण दोन दोनचे गट तयार करायचे आहेत. तर पहिल्या गटातून सामायिक अवयव बाहेर निघतोय दोन ए, तर दोनला दोनने भाग दिला राहिला एक, तो लिहिण्याची गरज नाही कारण की सहगुणक एक असला की तो नाही लिहिला तरी चालतो. त्यानंतर ए वर्गाला जर ए ने भाग दिला राहिला ए, पुढे वजा आठ ए ला दोन ए ने भाग द्यायचा आहे, तर वजा आठला दोन ने भाग दिला वजा चार राहिले, ए ला ए ने भाग दिला निघून गेलं. चला इतकं झालं. आता पुढच्या गटामध्ये कोणताही सामायिक अवयव बाहेर निघत नाही, तर आपण अधिक एक हा सामायिक अवयव बाहेर घेतला आणि अधिक एकने ह्या दोन्ही पदांना भाग दिला तर त्याची किंमत बदलणार नाही, म्हणून ए वजा चार जसंच्या तसं आलं, त्याला कंसात ठेवलं, बरोबर शून्य.
आता बघा, दोन्ही कंस समान आहेत तर तो कंस अगोदर लिहून घेतला ए वजा चार आणि दुसऱ्या कंसामध्ये काय करायचं आहे तर जे सामायिक अवयव आपण बाहेर काढलेले आहेत त्यांना लिहायचं आहे दोन ए अधिक एक बरोबर शून्य. दोन कंसांचा गुणाकार इथे शून्य आहे, याचा अर्थ दोनापैकी कोणत्याही एका कंसाची किंमत शून्य असू शकते, म्हणून ए वजा चार बरोबर शून्य असू शकते किंवा दोन ए अधिक एक बरोबर शून्य असू शकते. म्हणून ए बरोबर हे जे वजा चार आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेलो अधिक चार झाले, किंवा दोन ए जसंच्या तसं आलं आणि हे जे अधिक एक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले वजा एक झाले. त्यानंतर इथे अजून आपल्याला ए ची किंमत मिळालेली नाही, मग ही जी मिळालेली किंमत आहे ती जशीच्या तशी घेतली, किंवा ए बरोबर हा वजा एक जसाच्या तसा आला आणि हे जे दोन गुणिले आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले दोन झाले. इथे आपल्याला ए ची किंमत मिळाली, मात्र आपण ए काय मानलं होतं, ए मानलेलं आहे वर्गमुळात एक्स, म्हणून ए च्या जागी आपण ह्या किमती भरूयात. तर वर्गमुळात एक्स बरोबर चार किंवा वर्गमुळात एक्स बरोबर वजा एक छेद दोन. आता ही किंमत आहे वर्गमुळात एक्स ची, आपल्याला मात्र एक्स ची किंमत शोधायची आहे. मग एक्स ची किंमत शोधण्यासाठी काय करावं लागेल तर ह्या वर्गमुळात एक्स चा वर्ग करावा लागेल. म्हणून सर्व पदांचा वर्ग करू. आता आपण बाजूला लिहून घेऊयात. आता बघा, वर्गमुळात एक्स चा जर वर्ग केला तर वर्गमूळ चिन्ह निघून जाईल, म्हणून इथे राहिला एक्स बरोबर डाव्या बाजूचा वर्ग केला म्हणून उजव्या बाजूचा देखील वर्ग करावा लागेल, चारचा वर्ग आला सोळा, किंवा इथे देखील आपण वर्ग केला म्हणजे वर्गमूळ चिन्ह निघून गेलं, एक्स राहिलं बरोबर वजा एकचा वर्ग उत्तर आलं एक छेद दोनचा वर्ग चार. इथे एक्स ची किंमत आपल्याला मिळालेली आहे, मात्र एक्स आपण विद्यार्थी संख्या मानलेला आहे आणि विद्यार्थी संख्या ही कधीही अपूर्णांकात नसते, म्हणून इथे लिहायचं आहे विद्यार्थी संख्या अपूर्णांकात नसते, म्हणून एक्स बरोबर एक छेद चार ही किंमत ग्राह्य नाही.
त्यामुळे एक्स बरोबर सोळा ही एकमेव किंमत आपण ग्राह्य धरू शकतो. म्हणून एक्स बरोबर सोळा ही किंमत ग्राह्य आहे. आणि एक्स काय आहे? एक्स आहे विद्यार्थी संख्या आणि आपल्याला विद्यार्थी संख्याच शोधायची होती, म्हणून त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या सोळा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.